नमस्कार. नावावरून तुमच्या लक्षात आलंच आहे की हे उरलेल्या भातापासून बनवलं आहे. छान अगदी मस्त मऊ मऊ असं हे आपलं घावण तयार होतं. हे मी उरलेल्या भातापासून बनवलं आहे आणि त्याच्यामध्ये बेसन वापरलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी कसं केलं आहे. चला तर मग सगळे तयारी करून घेऊ. मी इथे 1 कप उरलेला भात घेतला आहे आणि तो छान आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि बारीक करायचं आहे आणि त्याच्याबरोबर 2 कप बेसन घ्यायचं आहे. त्यात मी सैंधव मीठ घातलं आहे, हळद घातली आहे, तिखट घातलं आहे आणि हे छान आपण पुरेसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आपण असं भांड्यानं पण मिक्स करू शकतो किंवा अशी तारेची रवी असते त्यानं पण आपण करू शकतो, जेणेकरून त्यात गुठळ्या होणार नाहीत. आपल्याला छान ते मिक्स करून घ्यायचं आहे, असं पातळ करून घ्यायचं. आणि हे सगळं आपल्या आवडीनुसारच असतात ह्या पदार्थ, आपण कमी जास्त करू शकतो. आणि हे मी आता तेल लावणार आहे तव्याला, तर त्याच्यासाठी नारळाच्या शेंडीचा मी वापर करते आहे. हे बीडाचा तवा आहे. बिडाच्या तव्यावर खूप छान पदार्थ होतात. बीडाचा तवा संपूर्ण एकसारखा तापला जातो, त्यामुळे यावर जाळी पण खूप छान पडते. तर आता हे मी मिक्स करून घेते सगळं परत. प्रत्येक वेळी पीठ नीट ढवळून घ्यायचं आणि भांडं पुन्हा असंच ठेवायचं, म्हणजे भांड्याला वरच्या बाजूला पीठ लागत नाही आणि आपल्या हातालाही लागत नाही. ही बघा त्याला जाळी कशी छान पडली आहे. झाकण ठेवायचं त्याच्यावर. पीठ तव्यावर घातलं की झाकण ठेवायचं, म्हणजे एक वाफेवर एक बाजू शिजते आणि मग दुसरी बाजू उलटवून भाजून घ्यायचं. पुन्हा एकदा दाखवते असं. आपण हे नारळाच्या शेंडीनं तेल लावल्यामुळे आपल्या हातालाही चटका लागत नाही आणि काम झालं की नारळाची शेंडी आपण टाकून देऊ शकतो.
हे बघा, आता पुन्हा आपण असं मिक्स करून घ्यायचं आणि तव्यावर छानपैकी घालायचं असं गोलाकार आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. 2 मिनटं झाकून ठेवायचं. त्या वाफेवर मस्तपैकी शिजतं. अशी जाळी पण खूप छान पडते. बिडाच्या तव्यावर भाजलेले पदार्थ असतात, त्याची चव वेगळीच लागते. लोखंडी तव्यापेक्षा बीडाचा तवा जास्त चांगला. हे बघा, आता मी तुम्हाला दोन्ही बाजू दाखवते पुन्हा एकदा. आणि याच्याबरोबर मी ओल्या खोबऱ्याची चटणी केली आहे. तुम्हाला आवडले ना हे घावणे? तुम्ही पण करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर पण करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.